मविप्र समाजाचे अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय कळवण नाकोडे येथे भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र तालुका संचालक रवींद्र बाबा देवरे हे उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते भारतीय ध्वजाचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. शालेय समिती सदस्य पत्रकार गंगाधर गुंजाळ यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीत, संविधान प्रतिज्ञाचे वाचन करण्यात आले. प्रसंगी मविप्र संचालक संचालक रवींद्र बाबा देवरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचे स्मरण करून समता, बंधुता व स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यघटनेचा सन्मान करण्याचा हा दिवस असा संदेश देण्यात आला. उपशिक्षक प्रज्ञेश मोरे यांच्या वाद्यवादनातून प्रजासत्ताक दिनानिमित्त समूह गीत गायन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कला शिक्षिका मनीषा खैरनार व उदय पाटील यांनी उत्तम असे फलक लेखन केले. क्रीडा शिक्षक महेश पाटोळे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. सूत्रसंचालन उपशिक्षिका भाग्यश्री वाघ यांनी केले. कार्यक्रमास अभिनव शालेय समितीचे अध्यक्ष मोतीराम गुंजाळ, समेत सदस्य परशुराम पगार, संजय पवार, पोपट गांगुर्डे, सुभाष शिरोडे, मधुकर पाटील, सुधाकर निकम, वसंतराव सोनवणे, बाळासाहेब गांगुर्डे, शशिकांत खैरनार, राकेश गुंजाळ, किरण पगार, नरेंद्र पवार, माणिक पगार, बाळासाहेब गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, शैलजा पगार, मनीषा पवार, भाऊसाहेब वाघ तसेच जनता विद्यालय शालेय समितीचे अध्यक्ष सुभाष पगार, समेत सदस्य सुधाकर पवार, राजेंद्र पवार, कारभारी पगार, अम अमृत गुंजाळ, बाबुराव पगार, मेघनाथ पवार, सुनील देवरे, गंगाधर गुंजाळ, भाऊराव पगार, हरी बोरसे, काशीनाथ पगार, बाजीराव पगार, केदार जाधव, किशोर पगार, रुपाली पाटील तसेच पालकवृंद, विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन पाटील, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.